नमस्कार, आज आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने आदल्या दिवशी जो सण असतो भोगीचा, त्याने त्याचा देवाला जो नैवेद्य बनवला जातो ती भाजीची रेसिपी आणि तिळाची बाजरीची भाकरी आपण ही आज बनवणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आणि वेगवेगळ्या भाज्यांचा वापर करून बनवतात, पण मी आज माझ्या पद्धतीने अशा प्रकारे ही भाजी बनवलेली आहे. एवढ्या सर्व भाज्या मी घेतलेल्या आहे आणि यासाठी शेंगदाणे भिजून घेतलेली आहे आणि वांगं कापून घेऊन त्याची अशी दोन वांगी घेतलेली आहे आणि ती कापून पाण्यामध्ये ठेवलेली आहे. या प्रकारे मी भाज्या सर्व अशा चिरून घेतलेल्या आहे. आणि बोर जे आहे ते असं कापून घ्यायचं आहे. बोर मी संपूर्ण टाकणार नाही आहे, बोराच्या अशा फोडी करून टाकणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता की अशा सर्व भाज्या ज्या आहे ह्या निवडून आणि कापून ठेवलेल्या आहेत. आणि आता भाजीचं वाटण तयार करण्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये अर्धी वाटी तीळ घातले. तीळ व्यवस्थित तडतडीपर्यंत छान अशी भाजून घ्यायची आहेत. तडतड असा आवाज आला की लगेचच आपण ही तीळ काढून घेणार आहेत आणि छान अशी भाजून घेणार आहे. आणि वाटणासाठी आपण जास्त साहित्यांचा वापर करणार नाही आहे, एकदम कमी साहित्यातच आपण याचं वाटण बनवणार आहे. आणि ही भाजीसुद्धा खूप सुंदर लागते. आणि यासाठी कोणतं कोणतं वाटण वापरणार आहे आणि भाजी मी कशा प्रकारे बनवणार आहे यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण बघा. तीळ असे भाजून झाली आहेत आणि ही अशी साईडला काढली आहेत. आता यामध्ये खोबरे घेतले, खोबऱ्याचे तुकडे करून मी अशा प्रकारे भाजून घेणार आहेत. खोबरंसुद्धा छान असं तळून घेणार आहे. यासाठी आपण कांदा आणि टोमॅटोचा वापर करणार नाही आहे, सर फक्त खोबरं, भाजलेली शेंगदाणे आणि तीळ याचंच वाटण बनवून ही भाजी बनवणार आहे. खोबरंसुद्धा लालसर असं परतून घेतलं आहे आणि आता हे सुद्धा यामध्ये काढून घेणार आहेत. आता यामध्ये फक्त भाजलेली शेंगदाणे जी आहेत ती टाकून घेणार आहेत. आणि शेंगदाणे मी भाजलेली आहेत, थोडीशी शेंगदाणे मी यामध्ये घातलेली आहे. अर्धे वाटीला कमी शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे, एक मुठभर अशी शेंगदाणे फक्त यामध्ये घातलेली आहे. आता याचं वाटण आपण दळून घेणार आहेत. आणि एकदा दळून झाल्यानंतर सुका असं तयार झालं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याचं वाटण तयार केलं आहे. आणि त्याच कढईमध्ये लगेच तेल टाकून भाजीसुद्धा आपण तयार करून घेणार आहेत. भाजीसाठी तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालायचे, अर्धा चमचा जिरे घातले. जिरेसुद्धा छान अशी तडतडून दिली आहेत. नंतर आलं लसणाची पेस्ट यामध्ये घातली आहे.
मिक्सरमध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे ते मी यामध्ये टाकून घेणार आहे. अशा प्रकारे हे वाटण तयार झालेले आहे. हे छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, छान असं परतून घेणार आहेत. एखादा मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला जर कच्चासरपणा असेल तर तो निघून जाईल. अशा प्रकारे परतून घ्यायचे आहेत. आणि हे जे वाटण आहे हे परतून झाल्यानंतर यामध्ये मसाल्यांचा वापर करणार आहे. आणि छान असं वाटणाला तेलसुद्धा सुटलं आहे, बघू शकता तुम्ही की वाटणाला सुद्धा आपले छान असं तेल सुटलं आहे.
आता यामध्ये आपण काही मसाल्यांचा वापर करणार आहे. यामध्ये लाल मिरची पावडर,
दोन चमचे लाल मिरची पावडर घातली, नंतर धना पावडर घातली आणि थोडीशी हळद घातली, अर्धा चमचा हळद घातली, छोटासा हळ अर्धा चमचा हळद घातली आणि जिरा पावडरसुद्धा अर्धा चमचा जिरा पावडर घातली. आणि यामध्ये कलर येण्यासाठी छान असे काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घातली. काश्मीरी लाल मिरची पावडर तिखट नसते म्हणून आपण यामध्ये घरगुतीसुद्धा लाल मिरची पावडरचा वापर केला आहे. आणि मी दुसरे कुठलेही मसाले यामध्ये घातलेले नाही आहे, फक्त लाल मिरची पावडरचाच वापर करून ही भाजी बनवलेली आहे. आणि तुम्ही ही सुद्धा नक्की करून बघा की नुसती लाल मिरची पावडरची सुद्धा भाजी खूपच छान अशी लागते. कुठलाही गरम मसाला वगैरे वापरलेला नाही, फक्त लाल मिरची पावडरच घालून यामध्ये आपण ही भाजी बनवली आहे. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण धुवून घेतले, पाणी टाकून धुवून घेतले आणि हे वाटण जे आहे असं सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मसालेसुद्धा ड्राय होऊ नये म्हणून थोडंसं पाणी टाकून छान असे मसाला गरम करून घेणार आहेत. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता यामध्ये वाटाणा टाकून घेतला आहे. जग सर्वच भाज्या अशाच प्रकारे टाकून घेणार आहे. आणि शेंगदाणे जे आहे ते मी अशी भिजत घातलेली होती, त्यांनी छान अशी चव येते म्हणून शेंगदाणे, ओली शेंगदाणे टाकली यामध्ये. ओल्या शेंगा मिळत नाही त्यामुळे मी अशा शेंगदाण्यांचंच भिजत घालून ती यामध्ये टाकून घेतली आहे. आणि डिंगऱ्या ज्या आहेत त्यासुद्धा अशाच प्रकारे टाकून घेतल्या. आणि डिंगऱ्यांचे डिंगऱ्या ज्या असतात ते ह्या भाजीला लागतातच.
शेवग्याची शेंग टाकली आहे आणि हरभरे, ओली हरभरे टाकली आहेत. बोरंसुद्धा अशी चिरून घेतलेली आहे, तीसुद्धा यामध्ये टाकून घेतली आहे. वालाच्या शेंगा निवडून घेतलेल्या अशा प्रकारे टाकलेल्या आहेत. या भाज्या निवडून ठेवण्याची आणि स सर्व तयारी कापून ठेवण्याची सुद्धा तयारी आदल्या दिवशीच करायची आहे. पटकन अशा तयार होतात म्हणून आपण हे आदल्या दिवशी सर्व चिरून आणि निवडून ठेवायचे आहेत. आणि वांगं जे आहे ते ज्यावेळेस आपल्याला करायचं असेल त्यावेळेस वांग्याच्या फोडी चिरून घेऊन पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि हे जर तयारी अगोदर जर केली तर झटपट तयार होतात. भाजी ही आपली झटपट तयार होते. आणि अशा सर्व भाज्या मी यामध्ये टाकलेल्या आहे आणि वरून तीळसुद्धा वरून टाकले आहे, बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे सर्व मसाल्यामध्ये छान अशी ही भाजी आपण अशी परतून घ्यायची आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ही भाजी जी आहे ही खूप चविष्ट लागते. असं गरम पाणी यामध्ये टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे. थंड पाण्याने चव जाते, भाजीची चव जी आहे ती चांगली लागत नाही, म्हणून अशा प्रकारे गरमच पाणी यामध्ये टाकायचं आहे. गरम पाण्याने भाजीला टेस्ट छान येते म्हणून आणि मसालेसुद्धा चांगले लागतात आणि म्हणून या प्रकारे असं गरम पाणी करून मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि आपल्याला भाजीची जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही भाजी करू शकता. आणि यामध्ये मी पाणी टाकलं आहे कारण अजून आपली भाजी जी आहे ती अशी शिजायची आहे, सर्व भाज्या शिजायच्या आहे, त्यामुळं यामध्ये मी पाणी टाकलं आहे. छान अशा शिजल्या पाहिजेत म्हणून जास्त पाणी घातलं आहे. आणि लगेचच कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहेत. आणि भाजीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि भाजीचा सुगंधसुद्धा इतका छान येतो आहे. सर्व भाज्या असल्यामुळे ही भाजी खूप चविष्ट लागते. आता ही अशा झाकून ठेवणार आहे आणि दहा ते पंधरा मिनटं ह्या भाज्या शिजण्यासाठी लागणार आहे. आणि तो भाज्या शिजेपर्यंत आपण भाकरीची तयारी करून घेऊया. यासाठी बाजरीचं पीठ आहे, हे एक वाटीभर बाजरीचं पीठ घेतलं आहे. जेवढे तुम्हाला भाकरी मोठी किंवा छोटी हवी असेल तितक्या प्रमाणात तुम्ही पीठ घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे मी हे मळून घेणार आहेत. आणि छान असं मळून घ्यायचे आहेत. पीठ जे आहे ते असं छान असं हाताने मळून घ्यायचे आहेत आणि छान असं मळलं तरच भाकरी जी आहे ती अशी छान अशी फुगली जाते आणि वरण भाकरीला पापुडा असा येतो. छान असं पीठ हाताने मळून घ्यायचं आहे आणि थोडं पाणीसुद्धा अजून लागले मला यामध्ये. अशा प्रकारे छान असं मऊसूत असं मळून घेतलं आहे आणि अशा प्रकारे ही भाकरी आता आपण हातावर अशी छान असे उंडा करून घेतला आहे आणि ही आता थापूनसुद्धा घेणार आहे. सुक्कं पीठ बाजरीचं घेऊन यावर अशा प्रकारे भाजी भाकरी जी आहे ती करून घेणार आहेत.
आणि तीळसुद्धा असे अलगद हाताने छान अशी थापून घेणार आहेत, सर्व अशी पसरून घेणार आहेत. आणि सुरुवातीला एका हाताने छान अशी भाकरी थापून घेणार आहेत, नंतर अशी दोन्हीही हाताने छान अशी भाकरी छान अशी थापून घेतली आणि गोल गोल अशी भाकरी करून घ्यायची आहेत आपल्याला. अजूनसुद्धा मी यावर तीळ लावली आहेत. अशी एकसारखी गोल गरगरीत अशी ही छान अशी भाकरी तयार करून घेतली आणि या भाजीसोबत बाजरीची भाकरी खूपच छान लागते. आता एकीकडे तवा गरम करायला ठेवला आहे, तवा गरम झाला आहे आणि अशा प्रकारे भाकरी टाकून घेणार आहेत आणि वरनं पाणी लावायचं आहे थोडंसं, सर्व भाकरीला लागेल अशा प्रकारे लावून घ्यायचे. आणि भाकरीला अशी पलटी मारली आहे. आपण भाकरी छान अशी गॅसवर भाजून घेणार आहेत आणि खालच्या साईडने भाकरी पूर्ण तयार झाली आहे आणि गॅस चालू करून गॅसवर छान अशी भाजून घ्यायची आहेत आणि छान अशी टंबसुद्धा भाकर फुगलेली आहे. छान असा आपल्या भाकरीला पापुडासुद्धा येणार आहेत. अशा प्रकारे पूर्ण अशी भाकरी ही भाजून घ्यायची आहेत, छान अशी चवकडून भाजून घ्यायची आहेत. आणि गॅसवर किंवा चुलीवरच अशी भाकरी जर भाजली तरच ती भाकरी छान लागते, नुसती तव्यावर भाजून छान नाही लागत. अशा प्रकारे गॅसवर भाजून घ्यायची आहेत आणि कडकसुद्धा आणि खूप छान अशी ही भाकरी तयार झाली आहे. दुसरीसुद्धा साईडने मी छान अशी भाजून घेतली आहे आणि अशा प्रकारे ही भाकरी तयार झाली. तिच्यावरचे तीळसुद्धा खूप खायला छान लागतात. आता एकीकडे आपली भाजीसुद्धा झाली आहे. सर्व भाज्या ज्या आहेत त्या अशा शिजलेल्या आहे आणि भाजीला तरीसुद्धा खूप छान आली आहे, बघू शकता तुम्ही. या भाजीला लेकुरवाळी भाजी किंवा ले खेंगट असं सुद्धा म्हटलं जातं आणि ही भाजी भोगीच्या दिवशी नक्की देवाला प्रसाद म्हणून बनवली जाते. आणि अशा प्रकारे ही भाजी बनलेली आहे आणि तिची कन्सिस्टन्सीसुद्धा कशा प्रकारे ठेवली हे तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर भाजीला कमी रसा हवा असेल तर तुम्ही यापेक्षा कमी पाणी टाकून रसा बनवू शकता.
आणि छान अशी ही भाजी आज आपण भोगीसाठी खास तयार केली आहे आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमच्याकडे ही भाजी अशाच प्रकारे बनवली जाते आणि एवढ्याच भाज्यांमध्ये ही भाजी बनवली जाते. आणि तुम्ही कशी भाजी बनवतात आणि तुमच्याकडे कशी बनवली जाते हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशी ही बाजरीच्या भाकरीसोबत छान अशी ही भाजी तयार केली आहे आणि ही अशी आपण भोगीसाठी छान अशी थाळी तयार केली आहे. आणि अशा प्रकारे भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर भाजी आवडली असेल किंवा चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा. आणि ही भाजी आणि भाकरी ही तिळाची कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. ही जी भाजी आपण बनवली ही एकदम सिंपल आणि इझी आणि कुणालाही जमेल अशा प्रकारे ही भाजी बनवलेली आहे. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.